मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन कुसुमला म्हणतो, कुसुमताई, तुमच्या कविताताई आणि आमच्या प्रतिमा त्या एकच आहे. तेव्हा कुसुम आता आनंदानेच म्हणते की हो, दिसतंय तर तसंच, परंतु मला sayaliने या अगोदर सांगितलं होतं की प्रतिमा आत्या आल्या आहेत म्हणून. आता प्रतिमा आणि कुसुमला एकमेकींना भेटून आनंद झालेला असतो. नंतर कुसुम प्रतिमाला विचारते, पण तुम्ही तुमचं नाव मला कविता असं का सांगितलं होतं? तेव्हा कुसुमला आता प्रताप म्हणतो, कुसुमताई अहो कसं आहे ना, तिला तिची खरी ओळख आणि मागचं काहीच आठवत नाही आहे. त्यानंतर आता प्रतिमा विचार करते आणि कुसुमला खुणावून सांगत असते की या हॉस्पिटलमध्येच आपण दोघीही आलो होतो, कारण जेव्हा मी sayaliकडे यायला निघाले होते तेव्हा माझ्या रिक्षासमोरच तुमचा अपघात झाला होता आणि मग मी तुम्हाला इकडे आणलं होतं. तेव्हा प्रतिमा म्हणते हो बरोबर, पण त्यापुढचं ती सांगत असते की sayaliला रक्त मीच दिलं होतं आणि माझ्यामुळे sayaliचा जीव वाचला होता, परंतु आता तिची ती खुणवा खुणवी, तिचे ते इशारे कुणाला समजत नसतात. तेव्हा कल्पना म्हणते, प्रतिमा अगं नाही समजत, तुझी भाषाच नाही कळत आम्हाला कुणाला, आणि sayali पण आत्ता ग्लानीत आहे, त्यामुळे तू काय सांगते ना ते सुद्धा ती ओळखू शकत नाहीये. त्यानंतर प्रतिमा आता लगेच sayaliजवळ जाते आणि तिला सांगत असते की मी तुला रक्त दिलेलं आहे. तेव्हा sayali म्हणते, रक्त म्हणताय का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. पुढे आता sayaliला सगळं समजणार असतं, परंतु तेवढ्यातच अश्विन तेथे जातो आणि म्हणतो की काय चाललंय काय तुमचं, मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं ना बाहेर थांबा म्हणून, एवढ्या सर्वांनी नका थांबू इथे, खरंच sayali वहिनीला त्रास होईल त्याचा. त्यानंतर आता तेथून सर्वजण जातात, तर अर्जुन एकटा sayaliजवळ थांबतो. sayali आता त्याच्याकडे पाहतच राहते. मग आता दुसरीकडे रविराज म्हणतो की चैतन्य, बरं झालं तू की ही बातमी घेऊन आलास sayali शुद्धीवर आल्याची. हा चैतन्य म्हणतो, रविराज सर कसं आहे ना, जेव्हा मी पूर्णाजींना सांगायला गेलो ना की sayali शुद्धीवर आलीये तेव्हा त्यांना रडूच आवरत नव्हतं आणि त्या काय म्हणाल्या, sayaliने एवढं पुण्य केलं आहे ना की देवाला तिला बरं करावंच लागलं आणि तिला शुद्धीवर आणावंच लागलं. तेव्हा अस्मिता म्हणते, मी पूर्णाजीला बाहेर घेऊन येऊ का, तेवढंच तिला बरं वाटेल. मग आता चैतन्य म्हणतो नको, कारण ती आता आराम करते तर करू देत. तेव्हा रविराज म्हणतो, पूर्णाईची प्रार्थना फळाला आली. अर्थात डॉक्टरांचे प्रयत्न होतेच, परंतु पूर्णाईने खरंच देवाच्याकडे मनापासून प्रार्थना केली होती. तेव्हा पूर्णाई आता लगेच नैवेद्यसुद्धा दाखवतील ना देवाला, मग काहीतरी बनवायला हवं, मी गोडाचा शिरा बनवू का असं विमल विचारते. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं विचारतेस काय, जा ना बनव की. मग आता चैतन्य म्हणतो, मी फक्त ही बातमी सांगायला घरी आलो होतो, आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये जातो. तेव्हा ठीक आहे असं रविराज म्हणतो. हा विमल म्हणते, मी sayaliताईंसाठी डबा बनवलाय, वरण भात बनवलंय, तेवढं घेऊन जा. त्यावेळी चैतन्य हो म्हणतो. आता रविराज हा चैतन्याला म्हणतो, sayali आणि प्रतिमा या दोघीही आता घरी येतील आणि मग पुन्हा घर भरल्यासारखं वाटेल. आता रविराजला खूप आनंद झालेला असतो की दोन्हीही गुड न्यूज मिळाल्या.
हे सर्व बोलणं आता Priya ऐकत असते आणि मनातल्या मनात म्हणते, एकीकडे sayali जिवंत आहे, आता पूर्णपणे बरी झाली, ती शुद्धीवर आली, आता ती सांगणार घरच्यांना का मीच ढकललं तिला म्हणून, आणि प्रतिमाची वाचा तर कधीही येईल, ती तर जिवंतच आहे, तिला कोणीही मारलेलं नाही, Priya ही खरी तन्वी नाहीये, मग माझा सत्यानाशच झाला. हा विचार करून आता ती खूपच घाबरते. मग दुसरीकडे अर्जुन हा सायलीला म्हणतो, मी तुमच्याशी ना बोलणारच नाही, मी किती घाबरलो होतो, मला किती टेन्शन आलं होतं तुम्हाला माहिती आहे का, जर काही झालं असतं तर, असं म्हणून तो एकदम गप्प राहतो. तेव्हा sayali गालातल्या गालात हसत विचारते, काय झालं असतं तर, काय केलं असतं तुम्ही? हा अर्जुन म्हणतो की मग डॅड मला खूप बोलले असते, त्यांचा ओरडा खावा लागला असता मला, कारण तुम्हाला सेफ ठेवण्याची पूर्ण जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली आहे ना म्हणून. तर sayali आता अर्जुनकडे पाहून हसत असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का अहो, जेव्हा तुम्ही शुद्धीवर येत नव्हतात तेव्हा घरातील सर्वजण किती टेन्शनमध्ये होते. त्यावेळी sayali विचारते, सर्वजण म्हणजे? मग आता तो म्हणतो अश्विन, त्याचबरोबर मम्मा आणि डॅडा. sayali विचारते, तुम्हाला नव्हतं टेन्शन आलं का? अर्जुन म्हणतो, हातपाय थरथर कापायला लागले होते. त्यावेळी sayali विचारते, कुणाचे? मग अर्जुन म्हणतो, पूर्ण आजीचे. त्यानंतर मलाही खूप टेन्शन आलं होतं, खरंच तुम्ही शुद्धीवर आल्या नसतात तर मी काय केलं असतं आणि काय माहीत. तेव्हा sayali विचारते, खरंच मी जर कधीच शुद्धीवर आले नसते तर तुम्हाला काही फरक पडला असता का? मग आता अर्जुनला खरं तर तिच्या मनातील भावना जाणून घ्यायच्या असतात आणि सायलीला देखील त्याच्या मनातील भावना जाणून घ्यायच्या असतात, परंतु दोघेही काही बोलत नसतात. आता अर्जुनला काय उत्तर द्यावं सायलीला हेच कळत नाही, तो जरा गडबडलेला असतो, गोंधळलेला असतो. तेवढ्यातच अश्विन आता तेथे येतो आणि म्हणतो की तुमचा पेशंट आता काय म्हणतोय? तेव्हा अर्जुन आणि sayali एकमेकांना सावरतात. पटकन दोघेही आता दुसरीकडे नजर करतात. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, तुमच्या दोघांचं काही सिरियस बोलणं सुरू होतं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही बोल ना, तू चेक करायला आलास का वहिनीला? मग आता तो म्हणतो, नाही, तुमचं बोलणं सुरू होतं तर तुम्ही बोला, मी नंतर येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, आमचं असं काही सिरियस बोलणं सुरू नव्हतं. त्यावेळी अश्विन म्हणतो, वहिनीची तब्येत एकदम ठणठणीत आहे आणि उद्या तिला डिस्चार्जसुद्धा मिळतोय. त्यावेळी अर्जुनला खूप आनंद होतो आणि सायलीला देखील. त्यानंतर अश्विन म्हणतो, आपल्याला काही फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायच्या आहे, म्हणजे उद्या घरी जाताना अजिबात आपल्याला घाई नको. अर्जुन म्हणतो, चालेल, मी येतो लगेच फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला. अश्विन म्हणतो, चल मग. आता अर्जुन तेथून उठणार असतो, तेवढ्यातच चैतन्य सायलीसाठी डबा घेऊन तेथे येतो आणि म्हणतो, कुठल्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करतो, चल अगोदर जेवण करून घ्या म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको, मी नंतर जेवतो. त्यावेळी तुला नाही रे, sayali वहिनीला जेवण करायचंय, तू तिला आता भरव. अश्विन म्हणतो फॉर्मॅलिटीज काही कंप्लीट करायचे आहे, तू माझ्याबरोबर चल आणि दादा वहिनी इथेच बसतील, चालेल ना? मग चैतन्य म्हणतो हो फॉर्मॅलिटीज काय, बरं ठीक आहे, असं म्हणून दोघेही हसतच आता तेथून जातात. आता sayali अर्जुनकडे पाहत गालातल्या गालात हसते. दुसरीकडे साक्षी महिपत आणि नागराजवर हसत असते आणि म्हणते की तुम्हाला मी काय सांगते ना आता ते ऐका तुम्ही, तुमचं सेलिब्रेशन तुम्हाला करायचं होतं ना आता ते थांबवा जरा आणि माझा सल्ला ऐका, कारण तुम्हाला एक दिवस असं हे प्रकरण महागात पडणार आहे ना, हे किड्यामुंग्यांसारखं माणसं मारणं की यातून तुम्ही बाहेर कधीच आयुष्यात पडू शकत नाही. त्यावेळी महिपत आता रागातच साक्षीकडे पाहतो आणि म्हणतो तुला काही समजतं की नाही, माझा प्लॅन एकदम परफेक्ट होता, परंतु पक्याने माती खाल्ली, मी त्याला काय करू. आता महिपत खूपच चिडलेला असतो म्हणून साक्षी खूपच घाबरते. तेवढ्यातच आता नागराजला Priyaचा फोन येतो. तेव्हा स्पीकरवर फोन टाका असं महिपत नागराजला म्हणतो. नागराज स्पीकरवर फोन टाकतो. त्यावेळी Priya आता गाणं गाऊ लागते, कॉंग्रॅच्युलेशन्स अँड सेलिब्रेशन्स, तुम्ही खूप मोठा प्लॅन केला होता परंतु काय झालं, आता ती sayali पण शुद्धीवर आली आणि प्रतिमासुद्धा जिवंत आहे. महिपत आणि नागराजच्या या प्लॅनवर हसत असते. त्याचवेळी आता महिपत हा रागातच म्हणतो, ए पोरी थोबाड बंद कर. तेव्हा Priyaसुद्धा त्याच मोठ्या आवाजात आता महिपतला सुनावते, तुम्ही त्या बाईला मारणार होतात, मग त्याचं काय झालं, नेहमी तुमचे प्लॅन असेच फसतात. तेव्हा आता नेमकी Priyaच्या पाठीमागे अस्मिता येते आणि म्हणते, काय गं म्हणालीस तू तन्वी, कोणत्या बाईला मारणार आहेस तू? तेव्हा Priya आता प्रचंड घाबरते आणि लगेच फोन ठेवते. तेव्हा Priyaला आता घामच फुटतो. ती म्हणते, नाही गं बाई नाही गं, मला नाईट मारायची असं मी म्हटलं मैत्रिणींबरोबर. काय झालं ना, इकडे खूप दिवस झालं आई आल्यापासून मी इथेच आहे, माझ्या खूप असाइनमेंट कंप्लीट करायच्या राहिल्यात, म्हणून म्हटलं की नाईट मारायची मैत्रिणींबरोबर. त्यावेळी आता अस्मिता हसते आणि म्हणते, अगं मला वाटलं होतं की तू कोणत्या बाईला मारायची हीच भाषा वापरत होती, म्हटलं की आमच्या घरात मारेकरी फिरतोय आणि मलाच माहीत नाही, असं म्हणून ती आता Priyaवर हसते आणि मग तेथून जाते. Priya आता खूपच घाबरते, कारण बरं झालं सगळं काही बोलणं अस्मिताने ऐकलं नाही, नाहीतर वाटच लागली असती या विचाराने Priyaला घाम फुटतो. इकडे अर्जुन हा Sayaliला आता जेवण भरवत असतो. तेव्हा sayali त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुन मनातल्या मनात जरा घाबरलेला असतो, कारण Sayaliने जर पुन्हा प्रश्न विचारला तर मी काय उत्तर देऊ हेच त्याला कळत नाही. मग आता sayali देखील त्याच्याकडे पाहत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, मी अर्जुन सरांना आत्ता ह्या क्षणी विचारू का, ते माझी एवढी का काळजी करतायत.
जर त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं तर बरंच होईल आणि नाही दिलं तर, हाच विचार तिच्या मनात सतत येत असतो. त्यांनी उत्तर दिलं तर की माणुसकी म्हणून मी तुमची एवढी काळजी करतोय, मग मला खूप वाईट वाटेल. या विचाराने sayali आता काहीही बोलत नाही. मग आता प्रतिमा आणि कुसुम या दोघीही आता दरवाजातून sayali आणि अर्जुनकडे पाहत असतात. दोघींनाही खूप आनंद झालेला असतो, कारण अर्जुन खूपच काळजीने सायलीची सेवा करत असतो, त्याचबरोबर सायलीला खाऊ पिऊ घालत असतो. मग आता त्या दोघीही एकमेकींकडे पाहून हसतात. अचानक इकडे आतमध्ये सायलीला ठसका येतो. अर्जुन पटकन तिला पाणी प्यायला देतो आणि तिच्या पाठीवरून सुद्धा हात फिरवतो. तेव्हा कुसुम मनातल्या मनात विचार करते की अर्जुन सर किती काळजी करतात माझ्या सायलीची आणि त्यांना तर माहीत पण नाही सायलीचं मन त्यांच्यामध्ये गुंतलंय. तू आमची ही वेडी sayali अजूनच त्याच्यामध्ये मन गुंतवून बसेल. हे एवढी काळजी का करतायत काय माहीत. या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर सायलीचा पाय त्या घरातून निघणार सुद्धा नाही या विचाराने कुसुमला टेन्शन येतं. इकडे अर्जुन पुन्हा सायलीला आता घास भरवू लागतो, पण sayali नको म्हणते. मग आता अर्जुन ठीक आहे असं म्हणतो आणि सायलीला म्हणतो तुम्ही आता आराम करा, तुम्ही झोपा आता असं म्हणून तो तिला झोपवतो. sayali पुन्हा डोळे उघडून त्याच्याकडे पाहते. अर्जुन म्हणतो मी इथेच आहे, तुम्ही झोपा शांतपणे. त्यानंतर सायलीला आता गाढ झोप लागते. तेव्हा अर्जुन तिच्याकडे खूप वेळ पाहत राहतो आणि म्हणतो मला माझ्या मनातील भावना लवकरात लवकर तुम्हाला सांगायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही लवकर बऱ्या व्हा असं म्हणून तो तेथेच बसतो आणि तिच्याकडे पाहतो. आता sayali झोपली म्हणून प्रतिमा आणि कुसुम या दोघीही बाजूला जातात आणि कल्पनाजवळ जाऊन बसतात. दुसरीकडे महिपत आता खूप चिडलेला असतो. फोन करून पक्याला तो घरी बोलवतो. पक्या घरी आल्यानंतर खूप घाबरलेला असतो. नागराज म्हणतो महिपत जरा शांत राहा, त्याला आता काही बोलू नको, त्याच्याकडून दुसरं कोणतंही काम करून घेता येईल. पण महिपतचे डोळे आता रागाने लाल झालेले असतात. तो आता म्हणतो की नाही, मी याला सोडणारच नाही असं म्हणून त्याचे तो केसच पकडतो. तेव्हा तो म्हणतो शेठ मला सोडा. मग आता तो टिपॉयवर त्याचं डोकं ठेवतो आणि त्याच्या पाठीवर पाय देत म्हणतो की एकच काम मी तुला सांगितलं होतं की त्या बाईला मार म्हणून, पण एवढंही काम तुला जमलं नाही. अरे तुला वाटेल तेवढे पैसे मी दिले असते. अरे ती बाई मरणं किती महत्त्वाचं होतं तुला माहिती आहे का, असं म्हणून महिपत पुन्हा त्याची गचंडी पकडतो. त्याचवेळी साक्षी आता पक्याला वाचवण्यासाठी पुढे येते. अण्णा त्याला सोडा, अण्णा त्याला सोडा असं म्हणून ती आता खूपच चिडते. आणि तिला माहीत असतं की महिपत आता या क्षणी काहीही करू शकतो आणि अजून एक केस उगीच अंगावर नको म्हणून ती आता त्याला खूप वाचवण्याचा प्रयत्न करते. परंतु महिपत आता साक्षी समोरच सुरा पकडतो. साक्षी आता प्रचंड घाबरते आणि पटकन बाजूला होते. तिला पण घाम फुटलेला असतो. तेव्हा महिपत म्हणतो पक्या तू माझं काम केलं नाहीस, एकदाही तू माझं काम केलं नाही असं म्हणून त्याच्या पोटामध्ये तो 4-5 वेळा चाकू खुपसतो. तर पक्याचा आता त्यातच मृत्यू होतो. त्यावेळी नागराज आता खूप घाबरतो, तोही काही बोललेला नसतो, कारण महिपतचा राग पाहून तोही पूर्णपणे घाबरून जातो. दुसरीकडे sayali आता गाढ झोपलेली असते, तेव्हा अर्जुन देखील तिच्याजवळ तिचा हात पकडून झोपलेला असतो. मग आता अश्विन तेवढ्यात तेथे येतो आणि त्या दोघांना पाहतो, म्हणतो की दादा अरे सकाळ झाली, आता उठ. मग आता अर्जुन उठतो, तेव्हा काय झालं अश्विन असं अर्जुन विचारतो. मग अश्विन म्हणतो दादा अरे sayali वहिनीला डिस्चार्ज आज मिळणार आहे, आता घरी जायचंय. मग आता ठीक आहे असं आता अर्जुन म्हणतो. sayali अजूनही गाढ झोपलेली असते, तेव्हा अर्जुन म्हणतो मम्मा आणि डॅडा, तेव्हा ते अगोदरच घरी पोहोचलेसुद्धा, कारण sayali वहिनीच्या स्वागताची तयारी करायला नको का. मग आता अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. अश्विन म्हणतो मी रिसेप्शनवर थांबतो, तोपर्यंत तुम्ही दोघेही तेथे या. तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो आणि सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतो, तर सायलीला जाग येते. तेव्हा तो म्हणतो मिसेस sayali चला आपल्याला घरी जायचंय. तर घरी जायचं म्हणून सायलीला आता खूपच आनंद झालेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायलीला डिस्चार्ज मिळालेला असतो. sayali अर्जुन आता घरी येतात. घरी आल्यानंतर आता पूर्णाजी तिचं पहिल्यांदा औक्षण करतात, तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकतात. तर सायलीचं लक्ष फक्त प्रतिमाकडे असतं. प्रतिमा दरवाजाच्या पाठीमागून सायलीला पाहत असते आणि तिच्याकडे पाहून हसत असते. तर आता सर्वांनाच खूप आनंद होतो, कारण फायनली सायलीला डिस्चार्ज मिळालेला असतो. त्यानंतर sayali रागातच Priyaकडे जाते आणि जेथून सायलीला तिने ढकललेलं असतं त्याच ठिकाणी तिला घेऊन जात म्हणते, मला माहीत आहे तू उद्धट आणि स्वार्थी होतीसच, पण आता मी शांत बसणार नाही, तुला त्याच भाषेत मी उत्तर देणार, बघ मग तुला कशा वेदना होतात ते. असं म्हणून sayali आता Priyaला खाली ढकलून देणार असते, पण पटकन तिचा हात पकडते आणि तिला घाबरवते. sayलीचं हे रौद्र रूप पाहून आता ती खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.